नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चमचमीत आणि थोडीशी तिखट पण अतिशय टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर रोज रोज भाजीचं काय बनवायचं, टिफिनसाठी काय बनवायचं, तर असा प्रश्न असतोच. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, चमचमीत आहे, सर्वांना आवडेल अशी आहे, थोडीशी स्पायसी आहे पण सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी, चवीला पण अतिशय छान अशी रेसिपी आहे. तर वर्षभराचे साठवणीचे सांडगे तर प्रत्येकाकडे असतात आणि भाजीला काही मिळत नाहीये, भाजी काय बनवायची असा तर प्रश्न असतोच रोजच्या रोज टिफिनसाठीचा पण. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर सर्वात आधी तर कढई छान गरम करून घेतली आहे. तर मी लोखंडी कढईमध्ये बनवते. लोखंडी कढईमध्ये बनवलं तर त्याची टेस्ट तर आणखीनच छान येते, यातल्या भाज्यांची टेस्ट पण खूप छान येते. तर तेल घेतलं कढईमध्ये आणि त्यानंतर त्यामध्ये सांडगे थोडेसे तळून घेणार आहे मी. थोडंसं तेल जास्त वापरले. तर बघू शकता तुम्ही सांडगे आहेत तर ते छान तळून झाले, त्याचा रंग पण थोडासा बदलला आहे. तर सर्व एकसारखे छान असे भाजलेले आहेत. तर एकसारखे भाजण्यासाठी आपल्याला तेलामध्ये टाकले की सतत असं मिक्स करत राहावं लागतं, सतत हलवत राहावं लागतं, तर ते त्याचा जो सर्व जे सांडगे आहेत तर ते छान भाजले जातात. आणि सांडगे काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आणि जिरं चांगलं फुललं की कांदा आहे. तर सांडग्यासाठी जितके आपण सांडगे घेणार आहोत त्याच्या दुप्पट तरी कांदा लागतो. कांदा भरपूर लागतो या भाजीसाठी, तरच ती भाजी टेस्टी अशी होते. तर मी कांदा आहे एक मोठ्या साईजचा, तर तो चिरून घेतला आहे. साधारणतः अर्धी वाटी असतील सांडगे, तर त्यासाठी एक वाटी तरी कांदा असा चिरलेला असावा, तर त्याची टेस्ट छान येते. आणि कांदा 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. त्यानंतर लसूण खोबरं टाकलं आहे. तर आलं लसूण पेस्ट टाकली तरी पण चालेल, प्रत्येकाकडे बनवण्याची पद्धत वेगळी असते. काही जणांकडे आलं लसूण पेस्ट टाकतात, खोबऱ्याचा वापर शक्यतो कमी करतात. तर आमच्याकडे तर खोबरं, लसूण खोबरं हे प्रत्येक भाजीला असतंच, तर त्यामुळे मी लसूण खोबरं टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आहे जो घरी बनवलेला आहे. हा जो मसाला आहे हा एकदा टाकला की त्यानंतर त्याला बाकीचे कुठलेही मसाले टाकण्याची बिलकुल आवश्यकता नसते, याचीच टेस्ट खूप छान येते. तर कांदा लसूण मसाला टाकला, त्याच्यानंतर हळद टाकली पाव चमचा आणि हा गरम मसाला आहे, ऑप्शनल आहे, कांदा लसूण मसाला असेल तर नाही टाकला तरी पण चालेल. तर थोडीशी स्पायसी बनवायची भाजी, त्यामुळे मी थोडासा मसाला पण टाकला आहे, गरम मसाला, आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आणि हे सर्व जे आहे मिश्रण ते छान एकत्र परतून घेतलं आहे. तर साधारणतः एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. चांगला कांदा आणि जो मसाला आहे तर तो पण चांगला भाजला जावा, त्याचा कच्चेपणा कमी व्हावा म्हणून आपल्याला एक 2 ते 3 मिनिट अजून परतायचं आहे. आणि परतून झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जे सांडगे आहेत तळून घेतलेले तर ते ॲड करायचे.
तर बघू शकता तुम्ही, चांगला कांदा पण परतलेला आहे आणि मसाला पण छान असं भाजलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे सांडगे जे आहेत तर ते ॲड करायचे आहेत. सांडगे टाकल्यानंतर पण आपल्याला एक मिनिटभर आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. एकत्र मसाल्यामध्ये सांडगे जे आहेत तर ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साधारणतः एक वाटीभर इतकं पाणी टाकायचं सांडगे शिजण्यासाठी. सुकी भाजी आहे त्यामुळे हे पाणी पूर्ण आटेपर्यंत तो सांडगा जो आहे तर तो छान शिजला जाईल. आणि यावर झाकण ठेवू द्यायचे आणि एक 10 ते 15 मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, पाणी पण चांगलं आटलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे भाजीला, चांगलं चमचमीत अशी भाजी झाली आहे. तर थोडंसं परतून घेणार आहे मी आणि मला शिजलं की नाही सांडगा तर तो चेक करायचा आहे. तर गरम आहे भाजी, बघू शकता तुम्ही छान असा सांडगा आहे तर तो शिजला आहे. आणि गॅस बंद करण्याच्या एक 2 मिनिट आधी आपल्याला शेवटी सर्वात शेंगदाण्याचं कूट आहे तर ते ॲड करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं की त्याच्यानंतर ते पूर्ण भाजीमध्ये छान एकत्र एकजीव होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः एक 2 मिनिट आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि अतिशय टेस्टी आणि चमचमीत अशी सांडग्याची भाजी आहे तर ती तयार आहे. रंग पण छान आलेला आहे आणि काळ्या कढईतली असल्यामुळे तर त्याची टेस्ट आणखीनच छान येते. लोखंडी कढईमध्ये पौष्टिकही आहे. तर बघू शकता तुम्ही, चमचमीत अशी भाजी तयार आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चमचमीत अशी सांडग्याची भाजी आहे. टिफिनसाठी पण ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.